नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी Pooja Dengale तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपल्याकडे हे शेतकरी दादा आलेले आहेत आपल्या फर्मला भेट द्यायला, तसंच त्यांना आपल्याकडून स्टिक ज्या आहेत त्या पण खरेदी करायच्या आहेत. तर चला आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करूया. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव अरुण दत्तू झोपडे, राहणार परमोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव सागर उत्तम झोपडे, राहणार परमोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
दादा तुमचा परिचय सांगा.
सचिन नवले, राहणार भंडारदरा.
भंडारदऱ्यावरून आले तुम्ही दादा तुम्ही. तर मंडळी हे दोन्ही दादा जे आहेत ते नाशिकवरून आलेले आहेत आणि हे दादा भंडारदऱ्यावरून आलेले आहेत. तर यांना इंडोनेशिया स्मार्ट नेपियर बेना न्यायचं आहे आणि यांना four G bullet super Napier. तर ह्या दादांचं जे फोर जी बुलेट सुपर नेपियरचे स्टिक आहेत ते आपण या ठिकाणी कट करून त्यांना दिलेले आहेत. जवळपास हजार स्टिक त्यांनी आपल्याकडून फोर जी बुलेट सुपर नेपियरच्या खरेदी केलेल्या आहेत आणि तसंच इंडोनेशिया स्मार्ट नेपियरच्या ज्या स्टिक आहेत त्या त्यांना सॅम्पल म्हणून लावायला न्यायच्या आहेत. तर तृप्तीच्या पप्पांची तिथं चालू आहे कटिंग. हे बघा, त्यांनी जागेवरती येऊन बेणं नेलंय. त्यांचं कसं अचानक आले ते, तर त्याच्यामुळे जरासा वेळ झाला आम्हाला. आणि जे दादा भंडारदऱ्यावरून आलेले आहेत त्यांना स्मार्ट नेपियर न्यायचं आहे, कारण त्यांचं जरासं जम्पलिंग झालं होतं. आधी फोनवरती त्यांनी बुकिंग केलेलं होतं, आम्ही कट करून ठेवणार होतो, पण आल्यानंतर ते म्हणले की समोर बघू आणि त्यानंतर आपण कट करू. तर आता ते आले आणि त्यांनी बघितलं, त्यांना इंडोनेशिया स्मार्ट नेपियर हेच स्टिक जे आहेत ते आवडले आहेत. तर ते आता आम्ही थोड्या वेळाने त्यांना कट करून देणार आहे. आता इथं आमचं फोर जी बुलेट सुपर नेपियरचे स्टिक जे आहेत ते झाले आहेत कट करून, त्यांना आता गोणी बिणी आम्ही टाचून देतो. तृप्तीच्या बाप्पांनी स्मार्ट नेपियरचे जे स्टिक आहेत त्यांच्या कट करून आणले.
हा वर टाकी हा.
हा एकत्रच याला तीन डोळ्याची कांडी ना, याला तीन डोळ्याची कांडी आणि फोर जीची एकाच डोळ्याची कांडी.
नाही, वेगळं नाही ठेवायला. नाही नाही, येते ना. हे काय वेगळी कांडी तुमच्या लगेच लक्षात येईन खोलल्या खोलल्या.
वर काढून घे ना, वर काढली
हा
हा त्यांना लागवड कशी करायची सांगितली सुपर नेपियरची.
वरच्या काढून घे ना.
सांगितले ना. हे काय असे का कांड्या खोचायचे.
फक्त डोळे जे आहेत ना ते व्यवस्थित सोलून घ्या. डोळे सोलून घेणं गरजेचं. तुम्ही जितकं म्हणजे व्यवस्थित लावताल तितकं तुमचं बेणं सगळं चांगल्या प्रकारे उतरल. मी आता त्यांना गोणी ती टाचून देते. गाडी पलीकडे लावलेली आहे, वळून लावलेली.
हा हा
ही बेन आहे ना तुम्ही घरी गेल्यावर म्हणजे आता सरी बिरी पाडलेली का?
हो, उद्या पाडणार आहे.
उद्या पाडणार आहे ना, मग शक्यतो हे गुण आहे डोळे आहेत ना घरी गेल्यानंतर खोलून बघू नका. म्हणजे कसं आता इथून पाण्यात ठेवायला सांगितलं का चालन, मग काय अडचण नाही.
नाही, त्यांना मी पाण्यात ठेवायला लावली, वल्ल्या पोत्यात ठेवायला लावली.
वल्ल पोत्यात ठेवा, आधी पोतं व्यवस्थित वल्ल करून घ्या आणि त्याच्यानंतर बेणं त्याच्यामध्ये ओतून घ्या. आणि बेणं जे आहे ते सोलायच्या आधीच गोणीमध्ये भरा. सोलर बेणं गोणीमध्ये भरू नका, कारण गोणीत बेणं भरल्यावर ना त्याचे कोंब फुगत आहेत. त्याला जोपर्यंत पाचट आहे तोपर्यंत तुमचा डोळा त्याच्यात व्यवस्थित राहील. जर तुम्ही परत सोलून जर त्याच्यात भरता तर डोळा परत पोत्यातून वताना तो मोडून जाईल. त्याच्यामुळे तेवढी काळजी घ्या. बेणं जेवढं तुम्हाला लागवड करायची तेवढंच बेणं सोलून ठेवा, सोलून परत बेणं गोणीमध्ये भरू नका. म्हणजे कसं व्यवस्थित सगळे डोळे उतरून जातील.
आता एक गोणी तृप्तीश बाप्पा त्यांना गाडीत टाकून येते, त्यांनी फोर व्हीलर आणलेली आहे. तर मंडळी आता आपल्या इथं स्मार्ट नेपियरची स्टिक ज्या आहेत त्या तोडून झालेल्या आहे. हे बघा जवळपास सातशे स्टिक तोडून झाले, अजून शंभर एक स्टिक तोडायच्या बाकी आहे. तसंच दादांना रेड नेपियर आणि सुपर नेपियरचे स्टिक ज्या आहेत त्या सॅम्पलला न्यायच्या आहेत, तर त्याच्यामुळे त्या पण शंभर शंभर स्टिक येतात. तृप्तीश पप्पा कट करून राहिले आता. अजून आता स्मार्ट नेपियरच्या स्टिक ज्या आहेत त्या आम्हाला कट करायच्या आहेत. आले आता आवरामध्ये, आज आवरत आले, अजून शंभर एक स्टिक राहिल्यात स्मार्ट नेपियरच्या कट करायच्या. ते आता जरा किचकट काम आहे ना कटिंग करायला, कारण सगळे ताटं कसे सारखे नाही राहत बेण्यायोग्य. इथं ताटं जे बेण्यायोग्य नाही आहेत ते असे बाजूला काढून टाकावं लागत, त्याच्यामुळे याला जास्त टाइम लागतो. हे पहा आता इकडं बेटं तोडायला सुरुवात केलेली होती, एकदम मोठे मोठे बेटड झालेले आहेत. एका याला एवढा फुटवा निघतोय. इंडोनेशिया स्मार्ट नेपियर म्हणजे बाहुबली आले आता आवरत. तर चला मंडळी आता आमचं स्मार्ट नेपियरचं पण बेणं झालंय, कटिंग करून पॅकिंग बिकिंग करून दिलंय त्यांना. तृप्तीश पप्पा आता गोणी घेऊन येऊ राहिले घरी गाडीवरती. मी चालली पै पै. झालं एकदाच स्मार्ट नेपियरचं बेणं तोडून.
नाही, घरी चला ना, चहा होईन ना. हो चहा होईन, चला.